त्यांनी सांगितलं की 80 वर्षाचा माणूस कधी काय म्हातार झालं असं आहे की या राज्यातलं भाजप आणि सेनेचं सरकार घालवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि त्यासाठी अभी तो मैं जवान हूं.
हिमालय कधी थकत नसतो. नुकताच pawar साहेबांचा वाढदिवस झाला. दादांनी त्यांना घरी बसून आराम करण्याचा सल्ला दिला. पण हिमालय कधी थकत नसतो. सूर्य कधी उगवायचा राहत नसतो. समुद्राला लाटा येतच असतात. राजकारणातल्या अनेक भरती ओहोटींचे अनुभव घेतलेले pawar साहेबांसारखे कर्तृत्वाचे गिरीशिखर कधीही रिटायर्ड होत नसतात. साहेबांना कधीही निवृत्तीचे वेध लागणार नाहीत. कोणी कितीही आरोप आणि गौप्यस्फोट केले तरी पवारांनी कधी पुरोगामी विचारांची तडजोड करून भाजपशी हातमिळवणी केली नाही, हे सत्य आहे. आज राष्ट्रवादीसमोर आव्हानांची मालिका आहे. सर्व सहकारी आज पवारांना सोडून गेलेत आणि भाजपच्या खांद्याला खांदा लावून मंत्रिमंडळात बसलेत. त्यांचं राजकारण पवारांनीच घडवलेलं होतं. सत्तेच्या सिंहासनाचा खेळ युगानुयुगे चाललाय, त्यामुळे राजकारणात हे धक्के पचवावे लागतात आणि म्हणूनच 2 जुलैला राष्ट्रवादीचे बंड झाले आणि 3 जुलैला साहेब मैदानात उतरलेत. नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. एस काँग्रेसपासून राष्ट्रीय काँग्रेसपर्यंत आणि नंतर राष्ट्रवादीपर्यंत स्वतःचा राजमार्ग तयार करताना pawar साहेब सांगत होते,
समंदर में तैरने वाले कुएं और तालाबों में डुबकियां नहीं लगाया करते.
प्रत्येक वेळेला साहेबांनी शून्यातून विश्व उभारलं, राखेतून पुन्हा निखारे फुलवले. 4 वेळा मुख्यमंत्रीपद, केंद्रीय कृषी संरक्षण मंत्रीपद भूषवणाऱ्या साहेबांच्या केंद्रीय कृषी मंत्रीपदाच्या काळातच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा ऐतिहासिक निर्णय झाला. मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तारापासून मंडळ आयोगाच्या अंमलबजावणीपर्यंत आणि महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण देण्यापर्यंत अनेक निर्णय पवारांच्याच कार्यकाळात झाले. लोक माझे सांगाती म्हणत साहेबांनी महाराष्ट्रात कानाकोपऱ्यात आपले समर्थक उभे केले. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलणाऱ्या पवारांच्या सभांना अलोट गर्दी व्हायची. पवारांची भाषणातली अनेक वाक्य जनता आजपर्यंत विसरली नाहीत.
आज देशात मोदींचा दबदबा आहे. त्यांची पंतप्रधान पदाची 10 वर्ष पूर्ण होतील, पण तेच modi बारामतीला येऊन साहेबांचं जाहीर कार्यक्रमात माझे गुरु म्हणून कौतुक करतात आणि आपण गुजरातचे मुख्यमंत्रीपद भूषवताना त्यांना साहेबांचे कृषी धोरणाबाबत सल्ले घेतल्याचे जाहीरपणे सांगतात. हे साहेबांचं मोठेपण आहे. अडाणी असो किंवा अंबानी, त्यांना साहेबांच्या silveroak बंगल्यावर यावंच लागतं. हे साहेबांचं कर्तृत्व आहे. आजही राज्यात शिंदे, फडणवीस, अजितदादा हे त्रिकूट एकत्र आलं असलं तरी त्यांना साहेबांचे गुगली, बाउन्सर यांना तोंड द्यावंच लागतं. 1.5 वर्षापूर्वी राज्यात सत्तांतर झालं खरं, पण एकही दिवस असा नाही की ज्या दिवशी पवारांच्या वक्तव्याची चर्चा झाली नाही. साहेब ED, CBI, anti corruption सर्वांना पुरून उरलेत. आजही पवारांच्या मनात काय चाललंय याचा थांगपत्ता कोणालाही लागत नाही आणि राष्ट्रवादी खरंच फुटली आहे यावर कोणाचा विश्वास बसत नाही. यालाच म्हणतात साहेबांचं राजकारण.